दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय घडली होती घटना आणि अ, त्यानंतर आपण काय केलं?
आता घटना घडायला काय आहे, घरी संध्याकाळचा पाचचा टाइम झाला होता.
बरं.
घरी निघायची वेळ आली होती.
हं.
शेरड्या चरत चरत पुढं निघाल्या.
हं.
तिथं थोडेसे म्हणून नादावल्या म्हणून मी तिथं त्यांच्याजवळच बसली गेलो, अ, चार ते पाच फुटाच्या अंतरावर.
बरं. हं.
त्याच्यानंतर मग अ, एक झाड होतं तिथं असं छोटंसं, कमरे एवढं झाड होतं.
हं, हं.
त्या झाडातून त्यांनी झेप मारली आणि डायरेक्ट शेडीच्या अंगावर आला.
प्रत्यक्षात पाहिलंय वाघ?
प्रत्यक्ष पाहिलं, असं बसलेलाच पाच फुटाच्या अंतर असं फार फार शेळ्यांचा नापला माझा.
बरं. हां.
त्याच्यानंतर मग झेप मारल्याबरोबर शेळी अशी वडीत वडीत काहीतरी पाच ते दहा फुटावर पुढं नेली शेळी वडीत. त्याच्या पाठीमागं मी आरडलो मोठ्याने, छो छो करीत त्याच्या पाठीमागच पळत गेलो.
बरं.
पळत गेल्याच्या नंतरच एक का काडी होती, ती हलपटली मी. हलपटल्याबरोबर त्यांनी लगेच शेळी सोडली आणि तसंच पुढं टणटणीमध्ये घुसल्या गेलं. मग घुसल्याच्या नंतर मग मी थोडा वेळ तिथं जरा उभा राहिलो. उभा राहिल्याच्या नंतर मग शेळी उचलली आणि घरी आणली.
किती दात लागलेत काय?
तिला दोन दात लागलेले आहेत, जखमी.
अच्छा, जखमी झाले. अ, तुमच्या आता हे जे हातावरती डाग पडले ते अ, अ,
ते म्हणजे उचलून आणले ना अशी धरल्याच्या नंतर मग त्याचं ते रक्त हातावरती गळालं.
बरं. अच्छा, तिथनं इथं आणले का?
हा, तिथं.
अच्छा, समजा आता अ, वाघाने त्यांच्यावरती हल्ला केला, परंतु आता अ, यापुढे समजा माणसांवरती पण हल्ले होऊ शकतात, याबद्दल काय सांगता?
होऊ शकतात ना, होऊ शकतात ना.
अ, याबद्दल आपण वन खात्याला काय सूचना कराल?
सूचना करायलाच पाहिजे ना, त्याचा बंदोबस्त त्यांनी करावा ना वन खात्याने.
अच्छा, आता पाठीमागे इकडे बोताड्यामध्येच पाठीमागच्या बाजूला एक घटना घडली होती.
प- पाठीमागच्या वेळेला त्या वेळेला बी असं सहा सात सात शेळ्या हे झाले.
हो, त्यावरती पण अ, काही
त्यावरती पण त्या लोकांनी नुसता पिंजरा लावून ठेवला आणि काहीच त्याचे हे केलेले नाही, दखल घेतली नाही.
अच्छा, दखल घेतली नाही असं म्हणायचं. अच्छा, आपली मागणी काय असेल?
आपली मागणी काय आहे, आपल्यातून समजा हे जनावर गेलं, उद्या एखाद्या माणसावरती हल्ला केला दिवसा, तर उद्या बकरू तर आपण कधी घेऊ शकतो, माणूस भेटेल का आपल्याला?
हं. बरोबर आहे. बरोबर.
मग त्याचे त्याच्यामुळं वन खात्याने त्याची दक्षता घ्यावा ना, पकडून कुठंतरी टाकून न्यावा किंवा काहीतरी त्याचं हे करा.
बरोबर. अच्छा. अच्छा, धन्यवाद.
हम्म.